मित्रांनो, आपण आज ऐकणार आहोत एक असे गूढ रहस्य जे शेकडो वर्षे काळाच्या पडद्याआड लपलेले होते. नानाचा सूर्य ज्याने महाराष्ट्र उजळला, तोच सूर्य तब्बल 235 वर्षे अंधारात कसा गेला आणि तो पुन्हा उजेडात आणणारा कोण होता? ही कथा आहे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीची आणि त्या समाधीचा शोध लावणाऱ्या संत एकनाथ महाराजांची. आज आपण ज्या भव्य आणि तेजस्वी आळंदीला पाहतो, ती आळंदी कधी काळी अशी नव्हती. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यानंतर तब्बल 235 वर्षांचा काळ उलटून गेला होता आणि या काळात लोकांच्या मनातून ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचा पूर्णपणे विसर पडला होता. आज जे मंदिर आपल्याला दिसते, तेव्हा त्याचा मागमूसही नव्हता. संपूर्ण परिसर काटे कुपाट्यांनी भरलेला, जंगलासारखा बनला होता. समाधीभोवती इतर अनेक समाध्या होत्या, ज्यामुळे मूळ ज्ञानेश्वर महाराजांची समाधी ओळखणेही अशक्य झाले होते. तेथे न पूजा, न आरती, न वारी, न एकादशी. संध्याकाळी दीपही पेटत नव्हता. जणू काही ज्ञानाचा तो दिवा काळासाठी विझला होता. पण दैवी कार्य कधीच अपूर्ण राहत नाही. स्वतः ज्ञानेश्वर महाराजांनी आपला वारसा जपण्यासाठी एका संताची निवड केली. ते संत होते संत एकनाथ महाराज. एके रात्री ज्ञानेश्वर महाराज एकनाथांच्या स्वप्नात आले. ते म्हणाले, एका अजान वृक्षाची मुळं माझ्या कंठाला लागत आहे. तू आळंदीला ये आणि ती काढ. हे स्वप्न नव्हते, हा आदेश होता. या दैवी घटनेचा पुरावा संत एकनाथ महाराजांनी स्वतः अभंगातून दिला आहे. श्री ज्ञानदेव येऊनी स्वप्नात सांगितली मात मजलागी. हा अभंग म्हणजे इतिहासाचा जिवंत पुरावा आहे. स्वप्नातील आदेश मिळताच संत एकनाथ महाराज शेकडो भक्तांसह आळंदीला आले. स्वप्नात सांगितल्याप्रमाणे नंदीच्या खाली समाधीचे प्रवेशद्वार सापडले. नाथ महाराज आत गेले. आजही आळंदीत संत एकनाथ महाराज पार हे स्थान आहे. तेच ते ठिकाण जिथे नाथ महाराज समाधीत प्रवेश करण्याआधी ध्यानस्थ बसले होते. समाधीच्या आत अद्भुत घटना घडत होती. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यानंतर त्यांना प्रत्यक्ष पाहणारे संत एकनाथ महाराज हे एकमेव व्यक्ती होते. समाधीच्या आत या दोन संतांमध्ये तब्बल 3 दिवस संवाद झाला. या संवादाचा विषय होता ज्ञानेश्वरी. 250 वर्षात ज्ञानेश्वरीत अनेक बदल झाले होते. काहींनी स्वतःच्या ओव्या घातल्या, काहींनी मूळ शब्द काढले, काही ठिकाणी प्रत उतरताना चुका झाल्या. ज्ञानेश्वर महाराजांनी स्वतः एकनाथ महाराजांना मूळ शुद्ध ज्ञानेश्वरी समजावून सांगितली. दरम्यान बाहेर भक्त चिंतेत होते. नाथ महाराज कुठे आहेत? त्यांची सोय कशी होणार? आणि तेव्हाच एक चमत्कार घडला. स्वतः ज्ञानेश्वर महाराज वाण्याच्या रूपात बाहेर आले. शिदा, भांडी दिली आणि भक्तांना म्हणाले, नाथ महाराज ध्यानात आहेत, काळजी करू नका. 3 दिवस माऊलींनी स्वतः आपल्या भक्तांच्या भक्तांची सेवा केली. संत एकनाथ महाराजांनी लिहिले, झाले ज्ञानदेव वाणी, आले सामुग्री घेऊनी. नाथ महाराजांचे कार्य फक्त शोधापुरते नव्हते. त्यांनी संपूर्ण जीर्णोद्धार केला. काटे कुपाटे काढले, परिसर स्वच्छ केला. आजचा गाभारा आणि चौथरा नाथ महाराजांनीच बांधला. नित्यपूजा सुरू केली. आरतीची परंपरा घालून दिली. आजही पैठणच्या 3 आरत्या आळंदीत गायल्या जातात. इतकेच नव्हे, तर नाथ महाराजांनी समाधीत एक लहान छिद्र तयार केले, ज्यातून